फ्रेंड, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे बघा, मी माठ आहे ना घासू राहिले. तर माझ्या माठामध्ये गारच पाणी होत नाही आहे. तर म्हणलं मस्त असं आता घासून काढू. तर इथे बघा, मीठ आणि सोडा घेतलेला आहे थोडासा घासण्यासाठी. इथे आपण रुमाल आता ओला करून घेऊ. आणि आता हा हे बघू शकता तुम्ही, हा बघू शकता तुम्ही किती मस्त असा पांढरा रुमाल आहे. तर यामध्ये असा बुडून घ्यायचा. आणि मस्त असा घासून घ्यायचं बघा. तर इथे तुम्ही बघू शकता, हा रुमाल असा कसा काळा काळा कुट्ट झालेला आहे, बघू शकता. तर सगळी घाण त्याची निघालेली आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही माठ घासलं ना तर मस्त असं गार पाणी होतं. अशा पद्धतीने घासलं ना, अशा पद्धतीने जर घासलं ना तर मस्त असं गार पाणी होतं. तर अशा पद्धतीने मी माठ घासून काढलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कसा चकाचक निघालेला आहे. तर अशाच पद्धतीने माठ मी घासत असते आणि मस्त असं गार पाणी होतं बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा.